Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, चल गाडी काढ बाहेर. सो गाईज, आज आहे सॅटरडे आणि सॅटरडेला प्रत्येकला असते सुट्टी, सॅटरडे संडे सुट्टी असते. आम्ही काही जास्त एन्जॉय केलेलाच नाही अजून. आम्ही पावसाचं म्हणते बरं का मी, पावसाचं पावसामध्ये मस्त पानशेतला जातात म्हणे, खडकवासल्याला कुठे कुठे जातात नाही, मग तर रील्स सेंड केलेले आहेत मला, एकदा पण घेऊन गेलेला नाही आहे. म्हणून मी बोलत होते की मला घेऊन जात नाही, घेऊन जात नाही. सो आज तो दिवस उजाडलेला आहे. नेमका आज पाऊस नाहीये, बट ठीक आहे. आम्ही दोघं जण चाललोय आता कुठेतरी मस्त फिरायला.
चलो,
कुठे चाललोय नक्की मग आता?
माहिती नाही आता खडकवासलेपर्यंत तरी चाललोय आपण.
सो आमचा ब्रेक झालाय, आम्ही पहिले ना खाणार आहे. आम्ही कुठे आलोय? जोगेश्वरी मिसळ. आम्ही बऱ्याच दोन तीन वेळा मी जोगेश्वरीची मिसळ खाल्ली आहे, चांगली होती. फर्स्ट स्टॉप मिसळ खातोय. भरपूर पाऊस झाल्यामुळे आम्ही ना इथे ना खडकवासला धरणाला आलोय. हा
मागच्या वेळेस तिकडे त्या साईडला पण सरबत प्यायला थांबलो.
हा हा बरोबर. आम्ही लग्नाच्या आधी एकदा फिरायला आलो होतो, जेव्हा मी पुण्याला आली होती.
लग्नाच्या आधी नाही, लग्नाच्या आधी आपण ते I love Khadakwasla तिथं गेलो होतो आपण
ए उंट बघ किती भारी आहे, घोडा उंट. इथे प्रतीकने चहा प्यायला होता आणि मी त्याचं तोंड पाहत होती तेव्हा. <laughs>
लग्नाच्या आधी.
हा, आता तू चहा पितो, मी तुझं तोंड पाहते.
अजूनही तेच करतो.
मग तेच म्हटलं आजही तेच होतंय. तेव्हा इथे थांबला होता प्रतीक, इथे आला होता आपण एक्झॅक्ट इथे.
हा, आपलं आपलं
खोललंय ते. ए, पाणी बघ कसलं गजब आहे, वा. आणि आज पाऊस नाही तर मस्त दिसतंय. सकाळीच आम्ही ना पहिले पानशेतला जावं का सिंहगडला जावं असं विचार करत होता.
चालू आहे.
काम चालू आहे रे, पण आमचं ठरलंय फायनली सिंहगडला चाललोय. आणि एंट्री फीचं हे पण मिळालेलं आहे फिफ्टी रुपीज. सो वरती जाता येतंय. पहिल्यांदा डाऊट वाटत होता की जाऊ देत आहे का नाही, कारण पावसाळ्याचं वरती जाऊ देत नाही ना. पण ज्या अर्थी हे मिळतंय.
पावसाळ्यापेक्षा आहे ना विकेंडचं जाऊन देत नाही, कारण खूप गर्दी होते, इतकी गर्दी होते की त्या कोपऱ्यात
आपण विकेंडलाच गेलो होतो पण मागच्या वेळेस संडेला, तेव्हाही गर्दी होती, तेव्हाही गर्दी होती.
आपण आपल्याला जागा मिळाली तेवढी. आता खूप जास्त, आता कसं झालं, आता पावसाळ्याच्या दिवसात जास्त जातात ना लोक, मध्ये जास्त हे होत.
हा हा फिरायला जायचं होतं ना कुठेतरी, सक्सेसफुल होत आहे ना.
हा
मध्ये
बघ ना, लग्नाच्या एक वर्ष लागलं आपल्याला परत जायला.
मे महिन्यात गेलो होतो आपण प्रतीक, चोवीस पंचवीस मे, सव्वीस मे, म्हणजे त्याच्याही एक वर्ष एक महिना होतोय आता.
हा, सव्वीस मे.
तेव्हा परत सिंहगडला चाललोय.
कुठे सांगताय? तिकडे सांगताय. फायनली पोहोचलो बाबा एकदाच वरती. काय योग्य ठिकाणी गाडी लावली ना प्रतीक?
हम्म.
अरे सांगतात आम्ही रेनकोट वगैरे आणलाय, पण पावसाचं काही नामोनिशानच नाहीये. एकदम एक्झॅक्ट समोर व्यवस्थित गेट समोर लावली गाडी. अजून तर पार्किंगच्या ठिकाणी अजून मध्ये भरपूर जायचंय आपल्याला.
हो चला,
चला
मागच्याच आपण मधल्या शॉर्टकटने गेलो होतो, पण आज आपण प्रॉपर पार्किंग मध्ये चाललो.
गाडी खालपर्यंत, हा हा गाडी लावावी लागली ती खाली, तेव्हा खूप गर्दी असते.
चला.
म्हणते फोटो काढतोय काय? या रस्त्याने आलो तर आपण वरती.
हो,
हे बघ, दगडांना म्हणजे पाणी झिरपतं जे ना, खूप पाऊस झाल्यामुळे झालंय तसं. चल चल.
कोण म्हणलेलं कणीस खा रे?
कोण म्हणे?
कोणतरी म्हणलं होतं कणीस.
काकू म्हणाल्या त्या वरती जाताना मस्त कणीस खा म्हणे.
हा,
सिंहगडला जाणार, पानशेतला जाणार तर कणीस खायचं म्हणे, मस्त बुट्टा. प्रतीक इकडं या वयापर्यंत असं साथ द्यायचंय काय हो म्हणतोय बरं. आता हात पण नाही पण चाललाय. पहिला जमाना कसा बदललाय, याला याला बदललेलाच म्हणतात माहिती का.
हे आपल्याला आहे ना सुट्टी
ज्यावेळेस नवीन नवीन लग्न झालं होतं, होणार होतं त्यावेळेस
हम्म. मग ते लग्नाच्या आधीचे दिवस होते ना, मग तेव्हा नीट वागायला लागतं.
म्हणजे नीट चाल बरं बोली, नीट चाल बरं बोली, हात व्यवस्थित धरून धरून. आता बा
मग आता सहा महिने मी बघितलं ना तुला, एक वर्ष की तू चालती व्यवस्थित.
<laughs> म्हणून आता हात धरायचं नाहीये.
आधी माहित नव्हतं.
चला मेन गेट पर्यंत आलो. थकून गेलो इतक्यातच. हम्म.
पाणी यांनी सोळाशे सत्तर तानाजीचा गड जिंकला.
तानाजी मालुसरे
त्यानंतर नानाजी याने गड जिंकला. तो शूट करत होता.
म्हणून त्याला खालचं दिसलं नाही.
हम्म.
शूट करता करता एक पायरी मिस केली. ते जाऊ दे. बघ इथून वर गेलो होतो आणि आपण एक फोटो काढला होता.
तिथं बसलो होतो आपण.
आमचं ठरलंय हा फोटो, आठवला का?
हा.
हे बघा तुम्हाला मी फोटो दाखवते फ्लॅशबॅक मधला. या इथे इथे उभं राहून काढला होता आम्ही, आमचं ठरलंय. चल पहिल्यांदाच आली होती पण सगळ्यात नवीन होतं
हम्म. आणि लग्नाच्या आधी होतं ना, त्यामुळं हा <laughs> तेच आता आहे ना, बघा दिवस बदलले.
आणि माहित नव्हतं हा कसला इन्सान आहे, कसलं काय.
लग्नाच्या आधी तू व्हिडिओ नव्हती करत, पण आता लग्नानंतर नुसते व्हिडिओ, नवरा नंतर व्हिडिओ आधी.
<laughs> मग आता मी पण पाहायला लागले ना तुला आता.
चांगली गोष्ट आहे
चल
म्हणजे एकाच.
थांब, आम्ही कुठे आहोत तुम्हाला दाखवते. बघा इथे उभं आहे ना आपण, येते आहात म्हणजे आम्ही आता जस्ट चढून वर आलो. थोडं मोठं चढायचं आहे. चला गढूळ झालं होतं म्हणून ते नदीचे असे दोन रंग दिसत आहेत. तर डोळ्यांना दिसतंय हे बघा, मातकट कलर आहे आणि पुढची नदी स्वच्छ आहे पाण्याने. हा ढग पाहिले कसे भरले आहेत पाहिलं. अहो छत्रीने काही नाही, काहीच नाही आणलं.
पण छत्री का पाहिजे तुला?
पाऊस येतोय आता बारीक बारीक.
घरातनं निघताना आपला उत्साह म्हणजे की आता ना कसं चला भिजू भिजू असं तसं, उत्साह लगेच पाण्यात जातो.
नाही
आम्हाला उत्साहात वर ढकलायचं, नंतर इथं आल्यावर स्वतःच हे करायचं.
अरे रेनकोट आणायचं म्हणत होते मी, जायचं नाही म्हणते का मी. चला हे बघा किती मस्त पाणी वाहत आहे. भरपूर पाऊस पडल्यामुळे छान मस्त हिरवळ आहे आणि नुसतं पाणी वाहत आहे. तरी आज देवाच्या कृपेने आज पाऊस नाहीये. चला बसा, हे घे तुझा घे, नीट बसून घे बाबा पहिले. सो इतका गड चढलो आम्ही, थकून गेलो आम्ही दोघं जण. म्हणून जर आपल्याला एनर्जी ड्रिंक पाहिजे म्हणून घेतला आहे लिंबू सरबत आणि पेरू घेतलाय.
हम्म.
पेरू मला आवडतो माहिती का. अर्धा पेरू आहे हा, किती रुपयाचा? वीस रुपयाचा.
वीस पर हम्म.
आणि जवळपास जर अर्धा किलो जर पेरू आपण विकत घेतले ना तर चाळीस रुपयाला तरी मिळतात. चाळीस रुपयाला ॲटलिस्ट दोन ते तीन पेरू तरी मिळतील.
हम्म.
आणि मला अर्धा पेरू इथे वीस रुपयाला, पण ठीक आहे, एवढ्या वरतीपर्यंत येत आहे मेहनत आहे त्याच्यामुळे. आणि ते काहीच बोलायचं नसतं, जे आहे ते ॲक्सेप्ट करायचं. सो गाईज आता आहे ना आम्ही खूप वरपर्यंत आलोय ना, मस्त गार हवा आहे. मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना तेव्हाही छान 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 हवा होती, आताही मस्त आहे. पाऊस नाहीये
मागच्या वेळेस आलो आपण आपण आपले कपडे उडत जात होते आपल्यावर, आठवतं का तुला? मागच्या वेळेस खूप जास्त हवा होती.
आता, तेव्हा हवा होती पण आता फार गार हवा आहे, म्हणजे असं फरक फक्त एवढाच आहे.
फार. हा
तेव्हा हवा होती पण आता कसं ढग भरलेले आहे बघ, ढग जाताना बघ किती सुंदर दिसतंय. हे बघ किती सुंदर दिसतंय ढग जाताना, बघ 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 समोर बघ. आणि डोंगरावर तर पूर्ण पूर्ण धुकं आहे, सगळं धुकं आहे. डोळ्यांनी खूप क्लासिक दिसतंय. देवा प्रतीक, अरे थकली रे मी आता, काय करतो आता. माझाच उत्साह होता फिरायला जायचं फिरायला जायचं.
हे पण हे ही गोष्ट आहे ना ती
ते
<laughs> मला सुचत नाही शब्द, बट ती
आ आ आ आ आ
जाऊ दे.
सुचा पटकन काय.
नाही सुचत, बंद कर.
पंधरा मिनिटं झाले. प्रतीक आठवतो शब्द, आठव काय आठवतोय मग?
अरे हे का असं युनिव्हर्सल ट्रूथ हा हा
युनिव्हर्सल ट्रूथ आठवला शब्द. अरे माता खाली बघ.
सो युनिव्हर्सल युनिव्हर्सल ट्रूथ असं आहे की ज्यांच्यात घरात उत्साह असतो, ए आपण असं करू, ए तसं करू, ते इथं आल्यावर ढूस होतात.
हा हा पहिले बोलून घे.
पण जे घरी उत्साह दाखवत नाही ते इथं आल्यावर उत्साही दिसतात. म्हणून एक सांगतो, जिथं उत्साह दाखवायचा तिथे दाखवायचा, नाही तिथं दाखवायचा नाही.
वाव, प्रतीक बाबाचं ज्ञान तुम्हाला आवडलं असेल तर नक्की टाळ्या वाजवा. खाली बघा, इथे मस्त हवा आहे.
काय बोलतोय प्रतीक?
असं तू खाली जाऊ, खाली जाऊ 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 जाऊ, ते माणसं दिसून मुलं दिसून मुलं कडनं
हे माणसं म्हणजे माणसं इथे दे हा, असं इथपर्यंत वरती येऊ है ना.
हा कुठं काय कुठं राहणार जो माहिती नाही मला. तिकडनं पण एक एंट्री वाटतं. हा तिकडनं पण एक एंट्री.
तो एक दरवाजा दिसतोय, म्हणजे तिकडनं पण एंट्री आहे.
हा कल्याण दरवाजा आहे तो, कल्याण दरवाजा आहे तो, कल्याण दरवाजा.
कोणता दरवाजा म्हणतात त्याला? कल्याण.
हा
ओके. काय रे ऐ,
कुठं काय
काय खायला आला तू आता? काय खायचं तुला?
सिंहगडला आलो म्हणलं भजी आणि दही शिवाय कसं परत जाणार,
हा शास्त्र असतं ते, ते न- ते मोडलेलं चालत नाही.
विषयच नाही.
मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस दहा दह्याचे त्यांनी मटका दह्याचे दिले होते. मी एका दहीमध्ये फुस, तरी आमच्या साहेबांनी चार पाच दह्य खाल्ले होते ना.
हम्म, हम्म.
लोक दहा दहा खातात रे इथे. इथे दहा दहा दह्यांचं ना मटका दही असतं ना, तर साखर टाकलेलं असतं मस्त, आणि साखरची पिशवी देऊन देतात आपल्यासमोर, साखरेची पिशवी आणि दही किती टाका आणि खा. तर मी त्याच्यातलं एकच खाऊ शकली होती.
हे बघ कसा पाय मारतोय बघ, कसा पाय मारत होता आता बघ बघ, हा पहिला वाला मा पाय मारत होता आता.
गाढव आहे, गाढव आहे. हो इकडे येतोय तो प्रतीक, इकडे जातोय.
हे आला आला. नाही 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 हम
मीच घाबरली, म्हटलं की इकडे जातोय. दह्याचं सांगते आणि तिकडून घोडे गाढव आले एकदम. भजे पण मागवले आहेत. मागच्या वेळेस भजी खाल्ली होती आणि दही खाल्ले होते. आ गया आ गया दही आ गया. दही पार्सल देतात का तुम्ही? हो का, ओके thank you. दही आणि साखर घ्या, सुरू करा.
हो.
काढतो काढतो. मटका दही म्हणतात त्याला, मटका दही. लो साखर शक्कर लो. <laughs> सो आता ना प्रतीक दाखवेल तुम्हाला हं, कसं खातात.
साखरेशिवाय कसं खाणार रे?
साखर टाकायची व्यवस्थित आणि चमच्याने कालवायचं.
चमचे बघ कसा आहे
हा <laughs> कालव. आपण एखादं मटका दही घरी घेऊन जायचं का रे?
बघ की.
मस्त पोळीसोबत खायला छान वाटेल.
हम्म.
त्यांची चव वेगळीच असते ना पण. आणि
हो तो वेगळीच यांची
मस्त आहे का?
सुख.
सो चलो, मटका दही आलेलं आहे, भजी आलेली आहेत. सो आता मस्त पैकी पाऊस, पावसाळ्याच्या छान वातावरणात, गारगार वातावरणात गरमागरम भजी, कुरकुरीत.
दही यांना द्यावं लागेल, दही लपून द्यावं लागेल.
काय आलं? <laughs> माकडं बघ ना कशा कुल्फी खातात.
हे बघतोय बघ
कोणाच तरी हातात नाही हिसकावली असेल बरं त्याने.
कसं खातोय पण बघ. अरे पडलं ए, कसलं करत ठीक.
पडली नवीन कुल्फी, छट असं केलं त्याने. गजब. दोन तीन आहेत ते, खाली पण आहे गे पाहिजे.
हो ह्याचा बघ त्याचा तो ट्रायपॉड आहे ना, तो एकदम ऍडव्हान्स आहे.
आणि हे बघ झाडावरती बघ किती बसले झाडावर बघ. अरे प्रतीक खाली येतो बरं, तो लक्ष ठेव.
काय नाही करत.
घेतोय फोन.
पण चल का पाहिजे.
चला गाईज, मस्त सिंहगड चढलो, सिंहगड उतरलो, मज्जा आली. वेल स्पेंट सॅटरडे होता आजचा. सो माझा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आता आम्ही घरी जातोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.